सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होत्या, शेवटी ती वेळ आली आहे ताईंनो. आणि आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा GR निघालेला आहे. परंतु हा GR पाहिजे असा योग्य नाही असं तरी मला वाटते, कारण की हा फसवा GR आहे. कसा तो तुम्ही शेवटपर्यंत बघाच, म्हणजे तुम्हाला कळेल. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना माझा नमस्कार. मी Sarita Waghmare, Smart Preschool Education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर ताईंनो, हा GR अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. तर बघूया आपण, नक्की बघा शेवटपर्यंत. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा GR प्रत्येक ताईपर्यंत पोहोचवा आणि तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला अगदी विसरू नका. तर बघूया आपण काय लिहिलं आहे GRमध्ये. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधनामध्ये वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत हा GR आहे. दिनांक आहे 4 ऑक्टोबर 2024, म्हणजे आजचाच हा GR निघालेला आहे सकाळी. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, परंतु GR वाचल्यानंतर अगदीच समाधान तुम्हाला वाटणार नाही हे नक्की. तर बघा पुढे, 23 फेब्रुवारी 2018 व 3 एप्रिल 2023चा संदर्भ या GRला जोडलेला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात 553 प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका यांची 1,10,556, अंगणवाडी मदतनीस यांची 1,10,556 अशी एकूण 2,21,112 मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये केंद्र शासनाकडून तसेच राज्य शासनाकडून वेळोवेळी वाढ करण्यात आलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा 60% व राज्य शासनाचा हिस्सा 40% असे प्रमाण आहे. याशिवाय राज्य शासनाकडून अतिरिक्त राज्य हिस्सामधून देखील मानधन अदा करण्यात येते. राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून मानधनामध्ये वाढ करण्याबाबत सातत्याने मागणी करण्यात येत होती. त्यास अनुसरून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ तसेच त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय बघा. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रतिमाह मानधनामध्ये वाढ करण्यास तसेच त्यांना प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. ताईंनो, आता मानधनवाढीचा फॉर्मॅट नीट समजून घ्या. मानधनवाढ बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून सुधारित मानधन खालीलप्रमाणे राहील. म्हणजे 1 ऑक्टोबर पासूनच हे मानधन लागू होणार आहे हे नक्की. आता अंगणवाडी सेविकांना केंद्र हिस्सा 60% याप्रमाणे 2700 रुपये मिळतात. राज्य हिस्सा 40% 1800 रुपये, अतिरिक्त राज्य हिस्सा 100% म्हणजेच 5500 आणि एकूण 10,000 प्लस. आता ताईंनो, तुम्हाला फिक्स 10,000 रुपये मिळतात आणि 0 ते 10 वर्ष सेवा असेल तर 10,000, 11 ते 20 वर्ष या दरम्यान तुमची सेवा असेल तर 3% वाढ, 21 ते 30 वर्ष या दरम्यान जर तुमची सेवा असेल तर 4% वाढ, 30 वर्ष प्लस म्हणजे 30 वर्षाच्या वरती 40 वर्षापर्यंत जर तुमची सेवा झालेली असेल तर 5% वाढ मिळते. परंतु सुधारित प्रतिमाह मानधन किती राहणार? 10,000मध्ये वाढ होऊन 13,000 झालेले आहेत. प्लस त्यामध्ये 0 ते 10 वर्ष या दरम्यान जर तुमची सेवा असेल तर तुम्हाला 13,000 रुपये मिळणार. 11 ते 20 वर्ष या दरम्यान तुमची सेवा असेल तर त्यामध्ये 3% वाढ, 13,000 प्लस 3%. 21 ते 30 वर्ष या दरम्यान तुमची जर सेवा असेल तर 4% वाढ आणि 30 प्लस जर तुमची सेवा असेल तर 5% वाढ. त्याचप्रमाणे आता अंगणवाडी मदतनीस ताई यांचं पण बघूया. अंगणवाडी मदतनीस यांना केंद्र हिस्सा 60% याप्रमाणे 1350 रुपये, राज्य हिस्सा 40% याप्रमाणे 900 रुपये, अतिरिक्त राज्य हिस्सा 100% याप्रमाणे 3250 रुपये. तर एकूण मदतनीस ताईचं मानधन होतं 5500 रुपये. अधिक माझ्या मदतनीस ताईची सेवा जर 0 ते 10 वर्ष असेल तर 5500 रुपये मिळायचे. तसेच 11 ते 20 वर्ष या दरम्यान जर मदतनीस ताईची सेवा असेल तर 3% वाढ होती. 21 ते 30 वर्ष या दरम्यान सेवा असेल तर 4% वाढ, 30 वर्ष ते 40 वर्ष या दरम्यान सेवा असेल तर 5% वाढ होती. तर आता यामध्ये वाढ होऊन सुधारित मानधन 7500 रुपये, 0 ते 10 वर्ष सेवा असेल तर 7500 रुपये मिळणार. 11 ते 20 वर्ष असेल तर 3% वाढ, 21 ते 30 वर्ष असेल तर 4% वाढ आणि 30 ते 40 वर्ष या दरम्यान जर अंगणवाडी मदतनीस ताईंची सेवा असेल तर 5% वाढ.
याप्रमाणे आता सुधारित मानधन राहणार आहे. ही 3% 4% वाढ जी आहे ती तुमच्या सुधारित मानधनाच्या टक्क्यानुसार काढायची आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासन निर्णय दिनांक 23 फेब्रुवारी 2018मध्ये नमूद केल्याप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार वरील प्रमाणे देण्यात येणारी वाढ कायम ठेवण्यात येत आहे. त्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची वाढ अथवा त्याबाबतची थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही. सदर मानधनवाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये 2 तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात येत आहे. ताईंनो, आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जो टाईम होता त्यामध्ये 2 तासाची वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार हे मानधन राहणार आहे. तर त्यानुसार वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या व कुपोषित बालकांना द्यावयाचे सेवा म्हणजेच गृहभेटी, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन म्हणजेच CB वगैरे कार्यक्रम, मातासभा वगैरे आणि समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावेत. प्रोत्साहन भत्त्याबद्दल बघूया. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबींचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रतिमाह 1600 ते 2000 पर्यंत व अंगणवाडी मदतनीस यांना प्रतिमाह 800 ते 1000 पर्यंत प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात येत आहे. म्हणजे हे कामानुसार राहणार आहे. तर मी टायटलमध्ये यासाठीच म्हटलं की हे फसवा GR आहे, कारण आपला कामानुसार मोबदला हे पदच नाही आहे, मानधनी पद आहे अंगणवाडी सेविका मदतनीसचं. तर हे कामानुसार मोबदला आला कुठून, त्यानुसार मी म्हटलं होतं की फसवा GR. ताईंनो, आता हा प्रोत्साहन भत्ता तुम्हाला गुणानुसार मिळणार आहे. ते गुण कशा प्रकारे हे बघा. कामाचे नाव आहे घरपोच आहार THR, म्हणजे आपण लोकांना घरी नेण्यासाठी जो आहार देतो त्यासाठी आहे 10 गुण. आणि प्रोत्साहन भत्ता निकष आहे दरमहा 25 दिवस 100% THRचे वाटप करणे, त्यासाठी तुम्हाला 10 गुण मिळणार आहे. वृद्धी संनियंत्रण क्षमता, एकूण नोंदणी केलेल्या गरोदर महिलांपैकी 90% महिलांच्या वजन नोंदणी पूर्ण जर तुम्ही केल्या तर तुम्हाला 10 गुण. गुणानुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळेल. 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण जर तुम्ही पूर्ण केले, म्हणजेच वय वर्ष 3 ते 6 वयोगटातील नोंदणी केलेल्या बालकांची दरमहा किमान 16 दिवस दैनंदिन उपस्थिती असेल तर तुम्हाला 10 गुण मिळणार. गरम ताजा आहार जो आपण अंगणवाडीत 3 ते 6 वर्षाच्या मुलांना देतो HCM, त्यालाच एकूण नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांना दरमहा 25 दिवस म्हणजे 100% आहाराचे वाटप केले त्याला 10 गुण.
आहार आरोग्य दिवस म्हणजेच VHSND याला दरमहा एक कार्यक्रमाचे आयोजन करणे आणि ते पोषण ट्रॅकरमध्ये पण भरणे, याला 10 गुण. सॅमॅम व स्युम्यू या बालकांच्या बाबतीत सॅमॅम व स्युम्यू बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे तर तुम्हाला 10 गुण मिळतील. शासनाच्या अन्य योजनांबाबत केलेली कामे याला 10 गुण आहेत. ही कामे बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर आधारित असणार. HCM व THR साठा नोंदी पोषण ट्रॅकरवर जर तुम्ही घेतल्या दरमहा तर त्याला 10 गुण. स्थूल लठ्ठ बालके तसेच खुजी बालके यांचे प्रमाण कमी करणे, प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा जर तुमच्या अंगणवाडीमध्ये कमी बालके असतील तर तुम्हाला 10 गुण. अशा प्रकारे एकूण 100 गुण आहेत आणि ताईंनो, या 100 गुणाला तुमचे 2000 रुपये वाढणार आहे, 1600 ते 2000 कामाच्या प्रमाणानुसार, कामानुसार मोबदला आहे. तर असा मोबदला आधी कामानुसार मोबदला आशांना मिळत होता, तर तुम्ही याप्रमाणे आता काम करणार आहात, म्हणजे मानधनी तर नाही पण कामानुसार मोबदला. तर अंगणवाडी मदतनीस ताईंची कोणती कामे आहे आणि त्यांना किती मोबदला किती गुणानुसार मिळणार हे बघूया. अंगणवाडी ताईंचं सर्वात महत्त्वाचं पहिलं काम आहे अंगणवाडी उघडणे. महिन्यात किमान 25 दिवस वेळेवर अंगणवाडी उघडणे याला 20 गुण दिलेले आहेत. 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण, वय वर्ष 3 ते 6 वयोगटातील नोंदणी झालेल्या बालकांची दरमहा किमान 16 दिवस दैनंदिन उपस्थिती ठेवणे यासाठी अंगणवाडी मदतनीस ताई यांना 20 गुण मिळणार आहे. वृद्धी संनियंत्रण क्षमता, गरोदर महिलांच्या वजनाची नोंद घेण्याकरिता सेविकेला मदत करणे, 90% नोंदी घेणे यासाठी 20 गुण राहणार आहे. वृद्धी संनियंत्रण क्षमता, बालकांचे वयानुसार उंची व वजन यांची नोंद घेण्याकरिता सेविकेला मदत करणे आणि 90% नोंदी घेणे याकरिता 20 गुण मिळणार आहे अंगणवाडी मदतनीस ताईंना. तसेच शासनाच्या अन्य योजनांबाबतच्या कामकाजात सेविकेला मदत करणे, त्यासाठी अंगणवाडी सेविका व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर आधारित यासाठी ही कामं राहतील, तर त्याला अंगणवाडी ताईंना 20 गुण मिळणार आहे. आणि अंगणवाडी ताईंच्या कामाचा अहवाल कोण देणार, तर अर्थातच अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ह्या त्यांच्या कामाचं मूल्यमापन करणार आहेत. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या अहवालानुसार उपरोक्त निकषांच्या आधारावर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करण्यात येईल. सदर गुणांकनानुसार किमान 80% गुण मिळवणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या प्रोत्साहन भत्ता मिळण्यास पात्र असतील.
त्यानुसार त्यांना पुढील तक्त्याप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता अदा करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना गुणानुसार किती प्रोत्साहन भत्ता मिळणार ते बघा. गुण 80% असेल तर अंगणवाडी सेविकांना 1600 रुपये आणि अंगणवाडी मदतनीस यांना 800 रुपये. 90% गुण असेल तर 1800 रुपये, अंगणवाडी मदतनीस यांना 900 रुपये आणि 100% गुण असतील तर अंगणवाडी सेविका यांना 2000 आणि अंगणवाडी मदतनीस यांना 1000 रुपये. तर वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये आवश्यकतेनुसार वेळोवेळी सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्याबाबत निर्णय घेण्याबाबत माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. आता या समितीत कोण राहणार आहे, पदनाम बघा. समितीच्या अध्यक्ष असणार आहेत माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग, अमुस प्रस सचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य असणार आहेत. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई सदस्य, आयुक्त आरोग्य अभियान संचालनालय मुंबई सदस्य, सह उपसचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, उपायुक्त अंगणवाडी एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई सदस्य, सहाय्यक संचालक वित्त लेखा एबा वीसे योजना नवी मुंबई सदस्य सचिव असणार आहेत. वरीलप्रमाणे मानधनवाढ तसेच प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याने या प्रकरणी येणारा अतिरिक्त खर्च हा मागणी क्रमांक X1 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेये यांचे वितरण 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% त्याचा नंबर दिला आहे. 02 मंजुरी या लेखा शीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 2024 100 418 0520 1130 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. सदर GR वर वीरा ठाकूर सहसचिव महाराष्ट्र शासन यांची सही आहे. तर सदर GR तुम्हाला GR मध्ये नमूद केलेल्या जे ऑफिस दिसतात त्यामध्ये पोहोचलेला आहे.
तर मैत्रिणींनो, मला तरी हा जीआर अगदीच योग्य वाटत नाही, कारण एवढी कामे दिली आणि प्रोत्साहन भत्ता हा कामानुसार दिला आणि कामाचे तास पण वाढवले, तर त्यानुसार वेतन द्यायला पाहिजे होते. कारण की संपूर्ण दिवस हा 15,000त म्हणजेच 13,000 आणि तुम्ही जर योग्य काम केलं तर 2000 असे 15,000त तुमचा संपूर्ण दिवस जाणार आहे कामामध्ये. तर मला तरी योग्य वाटत नाही. तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका आणि तुमच्या प्रत्येक मैत्रिणींपर्यंत, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंपर्यंत हा जीआर पोहोचवा आणि तुमचे मत यामध्ये नोंदवा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.